वा, वाजवा टाळी. तुकोबाराय म्हणतात, बरवे झाले शरण गेलो. बरं झालं मी देवाला शरण गेलो. शरणागती करायची असेल तर अधिकार संपन्न देवाची करा. ज्यांना शरण गेल्यानंतर आपल्या जीवनाचं कल्याण होईल अशांची शरणागती करा. बरं, त्याचा अधिकार असला पाहिजे. आणि कोणाला शरण जायचं? ऐशी अशी शरण जावे शक्ती जीवे न वंचे. अधिकार संपन्न असले पाहिजे, बरोबर की नाही? त्यांचं चारित्र्य शुद्ध असलं पाहिजे, पवित्र असलं पाहिजे. आणि आपल्या सगळ्यांना सार्थ अभिमान आहे, बरोबर? आपण ज्या कारखान्यावर काम करतोय, है की नाही, ज्यांची सेवा करतोय, ते एक अधिकार संपन्न होते, त्यांचं चारित्र्य शुद्ध होतं, मन पवित्र होतं, सर्वांविषयी अंतःकरणात प्रेम होतं, द्वैत भाव नव्हता, अजिबात नव्हता, है की नाही? स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या अंतःकरणात तीळ मात्र द्वैत भाव नव्हता. पक्ष राजकारण हे बाजूला असायचं, अगोदर माणूस समोर पाहायचे, बरोबर, त्याचं काम करायचे. त्यांचं वाक्य पूर्वीच बरेचसे असे सुंदर सुंदर, तुम्ही ऐका बघा, लक्षात येईल. तुम्ही अनुभूती घेतली असेल बऱ्याच लोकांनी, आम्ही फक्त ऐकलंय बरं का, फक्त तुम्ही बऱ्याच लोकांनी अनुभूती घेतली असेल. राजकारण बाजूला ठेवून एक शुद्ध मनानं, निर्मळ मनानं समाजाची सेवा करणारा जर महात्मा कोण होऊन गेले असतील तर साहेब आहेत.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, ओ राहिल्या त्या कीर्ती जगामाजी.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. आपल्या लातूर जिल्ह्याचं खरंच भाग्य आहे की असे महात्मे, असे थोर समाजसेवक आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये जन्माला आले. तर मला वाटतं ईश्वरानं थोडंसं अजून काही वर्ष आपल्या साहेबांना आयुष्य द्यायला पाहिजे होतं. आपल्या लातूरचं नंदनवन झालं असतं. अजूनही लातूर म्हणलं की साहेबांचं नाव घेतलं जातं, आहे की नाही? आणि मी तर म्हणतोय चंद्रसूर्य असेपर्यंत घेतील, त्याच्यात काही तीळ मात्र शंका नाही. यावंच लागेल. तोच वारसा आपण सगळे त्यांची शरणागती करतोय, त्यांची सेवा करतोय, याचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे. म्हणून तुकोबाराय सांगतात, शरण मी गेलो, त्याचा फायदा काय झाला? बरवे झाले, शरण गेलो, उगविलो संकटी, संकटातून मुक्त झालो. देवीची शरणागती केल्यानंतर, त्यांना शरण गेल्यानंतर संकट मुक्त होतो माणूस. बरं, आपल्यावर येणारी संकट दूर करतात. म्हणून करत जा, तशी आराधना करा, तशी सेवा करा, नित्य नियमावली जीवनात ठेवा आणि कुलदेवतेची सेवा करा, निश्चित कृपा तिची होते. बरं, ती आई आहे. काही लोक म्हणत असतील महाराज बरोबर आहे हो, पण कळत नकळत आमच्याकडून काही चुका झाल्यात आणि झाल्यात बाबा. तुम्ही म्हणा न म्हणा मला कळतंय, चेहरा बघितलं की कळतंय काय काय चुका झाल्या आपल्याकडून झाल्यात, बरोबर आहे की नाही? माणूस हा चुकीचा पुतळा आहे. अज्ञानपणामध्ये काही चुका झाल्या असतील, हरकत नाही. कळत न कळत खाऊ नये ते खाल्लं असेल, पिऊ नये ते पिला असेल आणि जाऊ नये तिकडं गेले असतील माणसं, हरकत नाही. तुम्ही चिंता करू नका. मागे झाले पाहू नका, पुढे जाणे नाही तुका. पाठीमागं झालं ते सोडून द्या, पण इथून पुढं तरी, आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश. आयुष्याचा नाश होईल असं काही करू नका. चुका कुणाकडून झाल्या नाहीत सांगा बरं? पुंडलिक रायांकडून सुद्धा चूक झालीच होती की. अज्ञानपणामध्ये आई वडिलांचा छळ झाला होता का नाही? मग छळ झाला पण पश्चाताप झाला. कधी? कुकुट ऋषीच्या आश्रमामध्ये जे दृश्य डोळ्यानं पाहिलं त्यावेळेला पश्चाताप झाला आणि त्या दिवसापासून पुंडलिक रायांनी सर्वस्वाचा त्याग केला आणि आई वडिलाची सेवा केली. परिणाम काय झाला? विश्वाच्या मालकाला आनंद झाला आणि वैकुंठातला देव पंढरपुरात प्रगट झाला. आजही तो विटेवर उभा आहे. बरोबर आहे की नाही? कोण म्हणलं? बरं चला त्याच्या अगोदर सांगतो. वाल्या कोळ्याकडून पाप कर्म झालंच होतं की अज्ञानपणामध्ये वाटमारी केली, करू नये ते केलं. एक माणूस मारला की एक मोहरी एवढा खडा रांजणात टाकायचा, असे 7 रांजणं भरले होते म्हण खड्या. किती किती जीवाची हानी केली होती. मग एवढं मोठं पाप करणाऱ्या वाल्या कोळम्याचा वाल्मिक ऋषी झाला, पण पश्चाताप झाला बरं. त्यांनी केलेल्या कर्माबद्दल पश्चाताप झाला. नारद मुनीने उपदेश केला, तेव्हापासून मात्र पाप कर्म केलं नाही, केवळ भगवंताची सेवा केली. तसं असू द्या, आपल्याकडून सुद्धा काही पाप कर्म झाले असतील. फक्त 9 दिवसाचा उपवास केला म्हणजे देवी प्रसन्न होती हे डोक्यातून बाजूला काढा. बऱ्याच लोकांचा असं आहे, 9 दिवस कटाक्ष, काय नाही, अन्न ग्रहण करणार नाही, उपवास, पायात चप्पल घालत नाही. ठीक आहे, चांगलं आहे, समर्पण आहे, थोडे दिवस तरी त्याग करणं चांगली गोष्ट आहे, मी त्यांना नाव ठेवत नाही. पण केवळ पायातला चप्पल त्यागणं, 9 दिवस उपवास करणं म्हणजेच देवीची सेवा नाही. 9 दिवस पाळायचे आणि बाकीचे 11 महिने हाणायचं, एक गोंधळी सोडली नाही कोणाची. मला एक जण बिनमाळाचं आणि बिनबुक्याचं माझ्याकडे आलं, सगळे दात पडले होते बाबा, मोकळ्याला मोकळं होतं. महाराज अहो माळ घालता? मी म्हणलं बाबा घालतो, पण नेमकं एवढ्या उशिरा कसं काय आलो गड्या तुम्ही? ते म्हणलं दात बी पडले तर आता काय म्हणजे अजून एक दोन दात चांगले असते तर ही तिकडे गेला असता. काय करायचं तुमच्या सेवेला? हे बघा, देव डोळे झाकून बसला नाही. तुम्ही समाजाला फसवू शकाल पण देवाला नाही. नाही, आपल्या प्रत्येक कर्माचा साक्षीदार देव आहे. काय काय नमुने तर असे बघितलेत बाप्पा, काय काय नमुने म्हणतात महाराज आपलं काय नाही बघा, आपण सगळ्या देवाला मानतोय. म्हणजे म्हणजे म्हणलं काय, मी देवीला बी मानतोय, म्हसोबाला बी मानतोय, खंडोबाला बी मानतोय आणि पांडुरंगाला बी. मी म्हणलं चांगलं आहे. म्हणलं वारीला असतोय की, वारीला बी असतोय आणि कोंदुरीला बी असतोय. आता रुमण्यान हाणाव का नाही असायचं जाते. आता वारीला जाणाऱ्यानं तिकडं जावं का? अरे तसं नसतं बाबा. खरं तर कुठलंच शास्त्र, कुठलंच पुराण हिंसाचार्य मान्य करत, हिंसा हे पाप आहे आणि अहिंसा हा परमधर्म आहे. बरं, अहिंसेला प्राधान्य आहे, अहिंसा परमधर्म, हिंसा करू नका. दुसऱ्या जीवाची हानी करणं, हत्या करणं हे पाप कर्म आहे, शास्त्र सांगतं, भागवतात त्याला प्रमाण आहे. बरं, म्हणून हानी करू नका. लोक एवढे हुशार आहेत बाबा, हे जे चाललंय सगळं रक्तपात कुणाच्या नावानं? श्रद्धेच्या आडून अंधश्रद्धा लोक करायला लागलेत. बघा तुम्ही काय काय तर बऱ्याच ठिकाणी महाराज म्हसोबाला बकरं कापल्याशिवाय आमच्या घरात सुख नांदतच नाही, ही परंपरा आहे. म्हणलं ठीक आहे. मी म्हणलं एक काम कर, तुझं थोरलं पोरगं म्हसोबाला काप, मोठं मुलगा आहे ना तुझ्या घरातला, म्हसोबाला काप, मी तुला गॅरंटी देतो एकच पिढी नाही तुझ्या 10 पिढ्या सुखानं राहतील. पोरगं कुठं कापत असते, बकरी कापून सुख लागते. विचार करा, एखाद्या जीवाची हत्या करून त्याचा रक्तपात करून त्याचा जीव घेऊन आपण सुखी राहावं ही वृत्ती संताची नाही, ही राक्षसी वृत्ती आहे. बरोबर आहे का नाही? म्हणून नका करू. एखाद्या जीवाची हानी करणं हे पाप आहे. पण लोक किती हुशार आहेत, कापतीत कोणाच्या नावानं? बोला की माणसानं हाय तवर बोलावं बघा, गेल्यावर तर बसायचंच आहे की पुन्हा पुन्हा अख्खं गाव बोलतंय. हा बोलत जा तुम्ही, असं गप्प बसू नका. माझ्या कीर्तनात एक जण चालूवर गेले, तेव्हापासून मला भी वाटतंय हो. निम्या कीर्तनापर्यंत हलालता असं असं, पण मधल्या चालीपासून जे तोंड आ केलं आणि डोळे माझ्याकडे, मी बी हेळवा का. मला वाटलं लईच मन लावून ऐकायला का काय. मी सगळंच्या सगळं कीर्तन त्याच्याकडे बघून सांगितलं. आणि कीर्तन झाल्यावर मी त्याच्या जवळ गेलो आणि म्हणलं, बाबा हो बाबा बाबा. दुसऱ्यांदा हात लावला, बाबा हो, तरी बाबा. आता एकदा दोनदा म्हणून माणूस नाही बोलल्यावर माणूस घाबरतो का नाही? मी चोपदाराला बोललो, चोपदार, चोपदार आला. आणि खरंच आहे हो, तुम्ही बघा, माणसाला जिवंत माणसापासून धोका आहे का मेलेल्या? जिवंत, बरोबर का नाही? असं बोलत जा. हा, जिवंत माणसापासून धोका आहे. मेलेल्या माणसापुढं लाख रुपयाचं बंडल टाका, उचलील नाही. जिवंत माणसापुढं चुन्याची डबी पडू द्या, ठेवील. खरा धोकेबाज जिवंत आहे, तरी माणसं जिवंत माणसाच्या खांद्यावर हात टाकून फिरते, तर मेलेल्या माणसाच्या जवळ जायला घाबरते, बरोबर आहे की नाही? मी घाबरलो बरं का. मी चोपदाराला बोललो, चोपदार बघा म्हणलं, हे बाबा हलत नाहीत झुलत नाहीत, काय भानगड आहे? ते त्याचा मित्र होता, ते त्याच्या जवळ आलं आणि म्हणलं, ऐ केरबा, ऐ केरबा म्हणून असा धक्का दिल्यावरती धाड दिली. आणि तवा मला कळलं ती मधल्या चालीलाच गेलं होतं म्हणून. तेव्हापासून मला बी वाटते हो, माझ्या कीर्तनात कोण हलना गेलं, झुलना गेलं, डुलना गेलं, नुसतं असं बसलं की मला त्या केरबाचं ध्यान. म्हणून बोलत चला. कोणाच्या नावानं कापतात? देवदेवतांच्या, बरोबर. मग ज्याच्या नावानं कापलंय त्याला सगळं ठेवून यावं का? किती हुशार जात आहे माणसाची बघा. हे बघा, पशु पक्षापेक्षा सुद्धा हुशार माणूस आहे. कसा बघा, गाय मांसाहारी आहे का शाकाहारी आहे? शाकाहारी. सिंह वाघ मांसाहारी. गाय कितीही उपवाशी मरू द्या, कितीही, तिच्यापुढे मांस टाका, खाईल. सिंह वाघ कितीही उपवाशी मरू द्या, त्याच्यापुढे गवत टाका, खाईल. अरे मग गाय शाकाहारीच राहील, मरून जाईल, पण मांसाहार करत नाही, तत्व सोडत नाही, आपला धर्म सोडत नाही. सिंह मरून जाईल, त्याचा धर्म सोडत नाही. पण माणूस एक अशी जात आहे मिश्राहारी. हा, माणसासारखं हुशार कोणी नाही. हा, सप्त्यातल्या पंक्तीला बी हीच असते आणि तिकडं मुसबात बी. किती हुशार लोक आहेत महाराज. हा, असा एक प्राणी आहे बघा, एक माणूस आणि दुसरे कुत्रे.
बघा तुम्ही, कुत्री बी एवढी हुशार आहे. कुत्रा जर तुम्ही कसाय म्हणून विचारलं तर कसाय सांगा बरं, मांसाहारी आहे का शाकाहारी आहे? मिश्राहारी आहे, मिश्राहारी. हा, कुत्रा सप्त्यात येऊ द्या, त्या सप्त्यातल्या पत्रवाळीवर बी तीच असते. बघा तुम्ही बाहेर टाकलेल्या पात्रावर ती म्हणत नाही आपण तिकडून आहे बुवा, ती सप्त्याकडनं आपण ते चल लागलाय डाव तर हा इकडं बी तीच असते तिकडं बी. तसं काय माणसं आहेत महाराज. एक तर सिंहासारखं राहा, नाही तर एक तर गाईसारखं राहा, कोणकडे तरी एकीकडे राहा, कमीत कमी पावित्र्य तिकडलं राखा. तुम्ही खाताय पिताय ना, या पवित्र जागेत येऊ नका, ती जागा अपवित्र करू नका, बरोबर? तुम्ही जर खरंच असाल तिकडे राहा. नाही बुवा आपण इकडे जात नाही, आपलं त्यांचं काय नाही, आम्ही तिकडे आहेत. काय तिकडून इकडं काय काय नमुने तसे आहेत, मग त्यांना मात्र होतं. आता बघा नवरात्रीमध्ये बरेचसे असे बघितलेत मी चालणारे सुद्धा फुल पिऊन आहेत. मला सांगा देवीची कृपा होईल का? पुण्य करता पाप घडे, त्याचे परिणाम भोगावे लागते. हा, त्याचे वाईट परिणाम पुन्हा भोगावे लागते. आणि काय काय जण ठरकून मेली की म्हणजे बाबा हो देवीला गेले मेलं, हा पिऊन मेले. तुम्ही नाव देवीचं बरबाद करू नका, चुकी चांगल्या ठिकाणी वाईट कर्म करू नका, बरोबर आहे की नाही? चला शरण जा, देवी मातेला शरण गेलं की देवी माता आपल्यावर कृपा करते. तुकोबाराय म्हणतात मी देवीला शरण गेलो, बरवे झाले शरण गेलो, बरं झालं मी देवीला शरण गेलो. आपण अजून शरणागती केली नाही. आणि देवाचा एक स्वभाव आहे, जोपर्यंत माझा भक्त मला शरण येत नाही तोपर्यंत त्याची जबाबदारी मी घेत नाही. देवाची शरणागती केली की मग आपली जबाबदारी देव घेतो. तुकोबाराय म्हणतात तुका म्हणे घालू तयावरी भार वाहू संसार, देवावर भार घाला. लोक म्हणतील काय होतंय भार घातल्यावर? तुका म्हणे भार घातल्यावरी होईल कैवारी नारायण.